जय भोलेनाथ. हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. इथे चिंकूचं आणि तिच्या आजीचं काम चालू आहे, पत्र्यावरती कणसं टाकायचं. चिंकू पा कसे कणसं फेकत आहे पत्र्यावर.
कोण बोलत आहे? माई आहे का? काय म्हणते? कधी?
मी आले होते चिंकूला शाळेतून घरी नेण्यासाठी, पण चिंकूच्या शाळेत खूप सुंदर गाणं चालू होतं.
मध्ये बसा चला, बँड वाजू लागला, खेळ सुरू झाला हो. लुक लुक बघती डोळे हो, सुपा एवढे कान हो, हलवीती सोंड हो. सगळ्यांनी हत्ती व्हायची, हत्ती इकडे चालायचे असं. हलवीती सोंड हो. चला बोला, हत्ती होऊन बोलत चालायचे. सलाम करीती तुम्हाला, हत्ती दादा आला हो. चला, हत्ती दादा आला, हे तर आले कोण हो. लांब लांब टांगा टाकायच्या आता. लांब्या टांगा टाकीत हो, उंच उंच मान हो. उंट दादा आले हो, उंट दादा आले, सर्कसवाला आला हो. चला, रिकामा गोल नाही ठेवायचा. सर्कसवाला आला, हे तर आले घोडेस्वार. आता ऐका सगळ्यांनी. तू वाक खाली, वाक खाली, वाक. घोडेस्वार टप टप टापा चालविना. चल तू वाकत वाकत. टप टप घोडा चालविना, चाल याची डौलदार, रिंगणात आला हो. अगं बाई, हे काय केलं? इथं जरा रिंगणात आला हो, सर्कसवाला आला हो, सर्कसवाला आला.
फिरती हाती घेऊन काठी. चला कृष्णा. फिरती हाती घेऊन काठी. विदूषकाची ऐटच मोठी. विदूषकाची ऐटच मोठी. पुढे गोणीत हा. खेळ खलास झाला हो, सर्कसवाला आला. चला बोला. सर्कसवाला आला हो, सर्कसवाला आला. हा, व्हेरी गुड.